लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj तालुक्यातील बोलवाडजवळ राष्ट्रीय महामार्गावर रुग्णवाहिकेने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीवरील दोघे गंभीर जखमी झाल्याची घटना घडल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी रुग्णवाहिका चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक 25 ऑगस्ट रोजी बोलवाडजवळ राष्ट्रीय महामार्गाच्या पूर्वेकडील बाजूस असलेल्या सर्व्हिस रोडवर हा अपघात झाला आहे. शहाजी मधुकर जाधव, वय 35, राहणार खटाव, तालुका मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. या अपघातात त्यांचे भाऊ नेताजी मधुकर जाधव, वय 39 व दिनकर शामराव इंगवले हे दोघे जखमी झाले आहेत. शहर पोलिसांनी बालमोहन मरियम पम, वय 34, राहणार तामिळनाडू याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसातून दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की, जखमी नेताजी जाधव आणि दिनकर इंगवले हे MH 10 CC 5444 या क्रमांकाच्या दुचाकीवरून मिरज येथे हॉटेलचा माल खरेदी करण्यासाठी गेले होते. येथून ते दुचाकीवरून खटाव येथे परत येत होते. बोलवाड येथे आले असता राष्ट्रीय महामार्गावर पुलाखालून येत असताना महामार्गाच्या पूर्वेकडे असलेल्या सर्व्हिस रोडवरून कोल्हापूरच्या दिशेने जात असलेल्या TN 01 X 2673 या क्रमांकाच्या रुग्णवाहिकेने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात जाधव आणि इंगवले हे दोघे दुचाकीवरून रस्त्यावरून खाली पडून गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात जाधव आणि इंगवले हे दोघे दुचाकीवरून रस्त्यावर खाली पडून गंभीर जखमी झाले आहेत. तसेच त्यांच्या दुचाकीचंही नुकसान झालं आहे. जाधव यांनी दिलेल्या या फिर्यादीनुसार मिरज शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.